गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे व्लॉगमध्ये. तर I hope तुम्ही मस्त मजेत असाल आणि मीही मस्त मजेमध्ये आहे. तर चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज आहे संडे, तर आत्ता उठलेली मी, आठ वाजलेले आहेत आणि आंघोळीला वगैरे जायचं आहे. त्यापूर्वी संडे आहे तर केसांना व्यवस्थित आता ऑइलिंग करून घ्यायचं आहे. ऑइलिंग करून घेतल्याच्या नंतर ना अर्ध्या तासाने मी आंघोळीला जाईल. तर चला तर मग आपण आधी केसांना ऑइलिंग करून घेऊया. तर मी इकडं आदिवासी हेअर ऑइल वापरते. खूप ॲड येतात त्याच्या, पाहिल्या असताल तुम्ही. आता माझं ऑलमोस्ट संपत आलेलं आहे. ॲक्च्युली हे खरं तर संध्याकाळी केसांना लावायचं असतं, पण मला काल रात्री वेळ भेटला नाही, त्यामुळे मी आता अर्धा तास ठेवून छान अशी मालिश करून मग जाईल. तर थोडासा ह्याचा वास उग्र आहे, हां बरं वाटतंय. तर याचे रिझल्ट खरं रिझल्ट खरंच खूप छान आहेत बरं का. माझे केस खूप गळायला लागलेली, ह्याच्याने गळणं थांबलेलं आहे. आणि इकडे बघा असे बेबी हेअर्स येत आहेत, ते ह्याच्यामुळेच आहे बरं का. मी आठवड्यातून दोन वेळा यूज करते हे. केस माझे बऱ्यापैकी वाढलेले आहेत, खूप छोटे होते केस माझे, मध्यंतरी कट केले मी केस. चला आता अर्ध्या घंट्याने मी फ्रेश होऊन भेटते तुम्हाला मग. आता हे आहे माझा ड्रेसिंग टेबल. तर आत्ताच मस्तपैकी फ्रेश होऊन आलेली आहे मी. तर चला आता तयार होऊया. झाली झोप? तर मी आता लावलेलं आहे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर, थोडीशी पावडर, कारण आता स्वयंपाक करायचा आहे, जास्त वेळ नाही आपल्याला तयार व्हायला. आणि आता लावते टिकली.
नाही, अशी साधी सिंपल तयार झालेली चहा वगैरे घेऊन आता सोहम उठलाय, बिछाना देखील काढला नाही. आता पहिला बिछाना काढून घेत मी याचा. तर आता इथं मी उ- तयार झाले आणि उठले सोहमचा बिछाना काढायला, कारण सोहमनं आज बिछाना काढला नव्हता. त्याच्याकडे बघू शकता तुम्ही किती आळस भरलेला आहे त्याला आज. तर मी पटकन उठून बिछाना काढला, कारण स्वयंपाकाला घ्यायचं होतं मला करायला. तर पटापटा बिछाना काढून घेते. आई इकडं सोहमची गळ बडबड चालू आहे, आई आज मी असं तसं करत. आणि त्यानंतर ना सगळा बिछाना काढल्याच्या नंतर ना लगेच घरातलं पारूस झाडून घेते, कारण घर पारूस असणं म्हणजे घरामध्ये आपल्या लक्ष्मी खेळत नसते. तर झाडू मारून व्यवस्थित केलं आणि सगळं काम झाल्याच्या नंतर आम्ही गेलो व्हिडिओ शूट करायला. एक आमच्या इथं असं आहे ठिकाण तिथे. तर आधी मी बनवला व्हिडिओ आणि नंतर ना सोहमनं बनवला. बघू शकता तुम्ही किती मेहनत करावी लागते, नंतर याला एडिट करावं लागतं. तर सोहमनंही बनवला. त्यानंतर आम्ही गेलो थोडंशी बाहेर फिरायला. तर पाऊस येऊन गेला होता. सोहमची इकडे बडबड चालू होती की आई इकडच्या साईडला पाऊस पडला आणि तिकडच्या पाऊस पडला नाही त्या साईडला. नक्की तर कोणाचे तरी ड्रम फुटले आहेत आणि पाणी येत आहे बाहेर, असं त्याला म्हणायचं होतं. नंतर आम्ही आता जात होतो एका ठिकाणी काम होतं, ते काम करणं महत्त्वाचं होतं. आणि व्हिडिओ शूट केल्याच्यानंतर आम्ही निघालो बाहेर आणि त्यानंतर ना सोहमला खाऊ घातली इथं पाणीपुरी. तर सोहमचं रिॲक्शन बघा, अगदी वला झाला होता पाणीपुरी खायला, त्याला भूक लागली होती. तर मग मीही एक पाणीपुरी खाल्ली, सोहमने खाल्ली. जाता जाता घरी घरी जाता जाता कणसं घेतले आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. Thank you so much सगळ्यांना. आणि हो, सांगायला विसरले, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि नक्की शेअर करा. बाय.